नमस्कार, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. DMER भरती 2025 एक नवीन अपडेट जे आहे तर ते आलेले. बघा, त्यांच्या वेबसाईटवर जे आहे तर ही नवीन अपडेट आलेली. तर या अपडेटमध्ये प्रामुख्याने एक महत्त्वपूर्ण गोष्ट त्यांनी सांगितलेली, ती म्हणजे आता फॉर्मची डेट जी आहे तर ती वाढलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी या DMER भरतीच्या नॉन टेक्निकलची बॅच आपण लॉन्च केलेली आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर. तिथून तुम्ही या बॅचला नक्की जॉईन करू शकता. तसेच हा आपला नंबर आहे, यांना देखील तुम्ही संपर्क साधू शकता. आता या बॅचवर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा ऑफ मिळू शकतो. जर तुम्ही याच्यात GM10 हा जर कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा 10% ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. हा कॅपिटल लेटर्समध्ये जे आहे तर ते यूज करायचं आहे. चला तर आता आपण बघूया नेमकी अपडेट जी आहे तर ती काय होती. बघा, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष 9/7/2025 आता नुकतीच काही वेळापूर्वी जी आहे तर ती आलेली आहे. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत, म्हणजे मुदतवाढ मिळालेली आहे, म्हणजे नवीन उमेदवारांना चांगली संधी जी आहे तर ती इथं मिळणार आहे. बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय वैद्यकीय शिक्षण यांच्या अधीनस्थ गट क च्या तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा पदांसाठी वॅकन्सी आलेली होती. तर याच्यानुसार बघा, 18/6/2025 रोजीच्या सूचनेनुसार 19/6/2025 ते 9/7/2025 म्हणजे आज त्यांचा शेवटचा दिवस होता. परंतु आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या आलेल्या तांत्रिक अडचणीचा विचार करून त्यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली. ही मुदतवाढ 10/7/2025 ते 14/7/2025 पर्यंत असणार आहे. म्हणजे आता तुम्ही 14 जुलैपर्यंत फॉर्म जे आहे तर ते भरू शकणार आहे. आता ही महत्त्वपूर्ण गोष्ट इथं बघा, डेट लक्षात ठेवा किती, 14/7/2025 पर्यंत. आता तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात, त्याच्यानंतर पदाची तयारी कशी करावी याच्या संबंधीचे सर्व सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. आणि भविष्यात देखील अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि बॅचेसच्या कुठल्याही पद्धतीच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या या प्रतिनिधींशी संपर्क साधू शकतात. आणखी काय अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला, तुमच्या सर्व कमेंट्स मी आणि आमची टीम बघत असते. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.